निकषात बसत नाही. पहिलीच आहे. अमोल खटाळ.
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.
अध्यक्ष महोदय,
बोला सुलभाताई, बोला.
अध्यक्ष महोदय, अमरावती अकोला जिल्ह्यातील
एक मिनिट, बसून घ्या, बसून घ्या. नाही, हे काय बरोबर नाही, बसून घ्या. अहो वडेट्टीवार साहेब, बसून तर घ्या, मला बोलू द्या. अहो मला बोलू द्या.
अध्यक्ष.
मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल.
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो.
नाही नाही, दिलाय ना आम्ही.
बसा. सुनील शेळके.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ओ ओ अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना.
मी तयार नाही ना, मला ठरवू द्या, मला तर ठरवू द्या नियमाप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय, यांना थांबवा.
बास झालं, बसा आता.
ओ अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा. अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना.
नाही, एक मिनिट,
अहो कस.
एक मिनिट, बसून द्या, मला बोलू द्या, बसा.